तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि आम्ही काल बघा गेलो होतो, तुम्हाला व्हिडिओ तर मी टाकला आहे तळोजाला. आणि तिथून आल्यापासून आराध्याची तब्येत बिघडली आहे, म्हणजे आल्यानंतर तिचं पाय वगैरे दुखायला लागलेलं. तर बाहेर गेल्यानंतर अशी दगदग झाल्यानंतर तिला पण त्रास होतो माझ्यासारखाच. तर मला वाटलं होईल सकाळ आराम केल्यानंतर चांगली, पण नाही, तिला रात्री ताप पण आला होता. मग कान दुखायला लागला अचानक, कारण सर्दी झाली तर कान पण दुखायला लागला. आणि आज तिला काही स्कूलला पाठवलं नव्हतं मी. तर दुपारपासून परत तिचा दुपारी खूप कान दुखायला लागला. मग तिला मी बोललेले दवाखान्यात चल, तर येतच नव्हती. ती येतच नाही दवाखान्यात, तिला भीती वाटते की डॉक्टर ब्लड चेक करतील त्याची. तर बघा आता आम्ही दवाखान्यातून आलो आहे. तर गेलो होतो आम्ही 5:30लाच, पण खूप गर्दी, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती.
खोल ना मम्मा.
आणि मग त्याच्यामुळे मग मी नंबर लावला आणि तिथल्या मावशी बोलल्या की तू इथंच राहते ना, मग नंतर ये, त्या मला ओळखतात. मग आले मी घरी, थोडंसं काम केलं आणि परत 6:30ला गेले. आदिराजला ट्युशनला सोडलं आणि गेले दवाखान्यात. तर 2 नंबर होते माझ्या आधी तरी पण. आत्ता आले बघा, आत्ता 7:30 वाजलेत. तर औषधं वगैरे घेऊन आली आहे. आराध्यानं सकाळी मी फक्त तिला काय गं चारलेलं तुला? खिचडी चारलेली. तर तेवढ्यावरच आहे. दुपारी डोसा बनवला तर डोसा पण तिनं खाल्ला नाही, नकोच म्हटली मला काहीच खायचं नाही. तर मग आत्ता बघा तिथं मी थोडेसे संत्री होते विकायला, तर संत्री घेतलेत. तर आता खात बसली ती, गोड आहेत त्याच्यामुळं खाती ती, गोड आहे ना बाळा. आणि तिचं डोकं, डोळं आणि काय गं दुखतंय, ताप येतोय, कान जास्त दुखतोय तिचा
आणि डोळ्यातलं पाणी.
आणि डोळ्यातलं पाणी येतंय तिला. ताप आल्यानंतर हाच प्रॉब्लेम होतो, डोळ्यातलं पाणी येतं आणि मग तिला काय दुखणं सहन होत नाही माझ्यासारखंच, मग सारखी उळत असते तिने. डॉक्टरकडं तर जायचं नसतं, इंजेक्शनची भीती वाटते. पण दिलं का इंजेक्शन डॉक्टरनी? तर सांगितले आता 2-3 दिवसांनी परत ताप आला तर परत जायचं आहे. बघू आता काय होतंय. औषधं तर घेऊन आले आणि आज आहे सोमवार, तर स्वयंपाक करायचा आहे. तर चपातीची पीठ वगैरे मळून गेले होते मी, पीठ फक्त मळले, बाकी सगळं बाकी करायचं आहे. तर आता चला लागते तयारीला स्वयंपाकाच्या. आणि काय आज बनवते बघा, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथे बघा मी पीठ मळून गेले होते, देवपूजा वगैरे झाडू वगैरे मारून मग दवाखान्यात गेलेले 6:30ला आणि आल्यानंतर मग आता भात ठेवते. तर तांदूळ बिर्याणीचेच होते, ते पण संपत आलेत, थोडेच राहिलेत. तर त्याच्यामुळे गरम पाणी करायला ठेवले पातेल्यामध्ये. तर रेग्युलरसाठीच मी वापरून टाकले ते आणि पाणी गरम करायला ठेवले, कारण ते गरम पाण्यात मग ते बिर्याणीचा तांदूळ टाकल्यानंतर भात छान होतो त्याच्यामुळे. आणि एका साईडला पीठ पण भिजलं होतं, त्याच्यामुळे मग चपात्या पहिल्यांदा मी करून घेते आज. तर चपात्या करून घेते आणि मग नंतर भाजी काय करायची हे मेन अजून मी फिक्सच केलं नव्हतं की काय करायची भाजी, त्याच्यामुळे म्हटलं आधी चपाती वगैरे करून घ्यावं आणि मग नंतर बघू. तर मग आराध्याला पण विचारलं तर काय खाशील काय करू, तर ती म्हणली की पनीर कर मी खाईल म्हणून. मग म्हटलं येईल पनीर आणायला. आणि तिनं काय असं पण काही खाल्लं नव्हतं, तिच्या तोंडाला चव नव्हती. आणि म्हटलं मग जाऊ दे, पनीर बोलली ती तर खाईल तरी. आणि आम्ही संडेला गेलो होतो तिकडे आश्रममध्ये, तेव्हा पण ती एवढी कंटाळलेली होती, पण तरी पण दीदीच्या घरी पनीर बनवलेलं तर ती करस्तवर थांबली आणि तिथंच बसलेली, घरी आलीच नाही. तिथूनच जेवून दीदीच्या घरून आली मग. तर तिला एवढं पनीर आवडतं, तर मग आज पण मी म्हटलं तिच्या तोंडाला चव नाही तर मग पनीरच बनवावं. मग चपाती वगैरे करून घेतली आधी, भात पण एका साईडला ठेवला आणि नंतर मग पनीरची तयारी केली. पनीर आणण्यापासून सगळं म्हणजे तयारी करायची होती, तर मग मसाला वगैरे बनवायला लागणारच होता. कोणतीही भाजी केली तरी मसाला तर बनवायला लागणारच होता. तर म्हटलं पनीर पण मग पनीरच आणावं, तर मग पनीर केलं. आणि आज काय मी बटाट्याची भाजी केलेली दुपारी, म्हणजे आम्हाला खायला डोस्याबरोबर डोसा बनवलेला मी आणि बटाट्याची भाजी केलेली, तर तेच आम्ही खाल्लेलं. आणि बटाट्याची भाजी शिल्लक होती, त्याच्यामुळे मग म्हटलं सुकी भाजी आज काय करायला नको, तर नुसतं पनीरची भाजी करावी आणि बटाट्याची भाजी पण आहे असं माझं ठरलं होतं. तर हे आल्यानंतर चेंज झालं थोडं, त्यांनी भजी करायला लावली बघा मला, नंतर कळेलच तुम्हाला. तर इथे आता मग मी पनीर तळून घेते. पनीर तळत तळतच आपल्या एका साईडला मसाल्याची तयारी करून घेते. आणि आदिराज गेलेला ट्युशनला, तर 8:30 वाजायला आलेले, त्याला पण घेऊन यायचं होतं. चपाती आणि भात फक्त झालेला, एका गॅसवर वाटाणे ठेवलेले थोडे शिजायला, म्हटलं पटकन होऊन जाईल ग्रेव्ही ह्याची पनीरची, त्याच्यामुळे वाटाणे शिजून घेतले. आणि फ्रोझन मटार नव्हता आपला, फ्रेश मटार होता, त्याच्यामुळे थोडा शिजायला वेळ लागतो.
आता बघ.
दोन दोन बिस्किट पाहिजे त्याला. इकडे ये तू. तुला जायचंय का आता वरती? वरती जायचंय तुला? जायचंय वरती.
आधी तू गेला.
आपल्याला बरं नाही वाटत तर शांत बसावं ना. हा, कशाला पाहिजे एवढ्या चौकशा हे? आपली तब्येत कशी आहे? अगं बाई, खाऊ दे, मग काय होतं एवढं तेवढं. आपल्याला बरं कशानं वाटेना, आपण काय करतोय हे तरी लक्षात ठेव. हा? एवढे आजारी आहे तर इतकं इतकं खायला पाहिजे तसलंच. चॉकलेट आणि बिस्किटन आईस्क्रीम. तर इथे आराध्याला आईस्क्रीम आणि चॉकलेट हे ते पाहिजे होतं म्हणत होती. आधी राजनं खाल्लं मग मला पण पाहिजे असं तिचं होतं. आता आपल्याला काय होतं आहे काय नाही, आपण दवाखान्यातून आले ह्याचं तिला काहीच नाही. बोलते त्यानं खाल्लं मग मला पण पाहिजे. आता तो बरं आहे आणि मी पण दिलं नव्हतं त्याला, काकींनी दिलं होतं आईस्क्रीम वगैरे. तर आता मी त्यांना पण काय बोलू शकत नाही, त्यांना मागितलं असेल मग दिलं असेल काकींनी. तर ही म्हणे त्यानं खाल्लं आहे मला पण पाहिजे. मग मी तिला ओरडत होते की काय होतं आहे तुला आणि काय नाही आणि कशाला पाहिजे तुला. मला मला नाही द्यायचं, मला डॉक्टर इथं टोचतात आणि तिथं टोचतात आणि हे करतात आणि ते करतात, सगळ्या वाटेनं रडत.
हा काय टोचतं?
हो काय इथं इथं टोचते.
काय टोचतं डॉक्टर?
तिला वाटलं रक्त लगेच काढतात का काय गेले गेले.
मी करणार की आजारी पडल्यावर करणार.
मग तेच की, मग तोंडाला दम आहे का, बाहेरचं खायला पाहिजे. त्याचं लक्षात ठेवा आज काय काय खाल्लेलं, म्हणजे उद्या तुला उद्या मागायला तुला. आणि इथे बघा मी मसाला भाजून घेते. कच्चाच मसाला मी पनीरसाठी केलेला, म्हणजे कच्चा कांदा टोमॅटो सगळं कच्चंच पिसून घेतलं होतं मिक्सरमध्ये. आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे पनीरसाठी. वाटाणे शिजलेले होते, तर कच्चा मसाला होता त्याच्यामुळे खूप वेळ लागला भाजायला, खूप म्हणजे खूप वेळ. I think 5-6 minute तरी भाजला असेल एकदम बारीक गॅसवर, तर कच्चा वास जाईपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर आपले बाकीचे काय काय मसाले आहेत ते घातले आणि आपली पनीरची ग्रेव्ही तयार झाली. तर आता मी चिरते कोथिंबीर आणि पनीरसाठी पण. आणि म्हटलं आता झालं स्वयंपाक, भांडी पण खूप सारी पडलेली किचनवरती, पण लगेच हे म्हटले की आज भजी नाही केली बाई, तर म्हटलं नाही आता जाऊ द्या, खूप म्हणजे वेळ पण झाला आहे आणि म्हटलं पसारा पण भांडी वगैरे पडलेत, तर म्हटले नाही किती पण वेळ लागू दे काय पण होऊ दे पण भजी बनव तू. आणि मी म्हटलं अहो पीठ पण नाही, एकतर पीठ पण घरात नव्हतं, म्हटलं दुकानातनं कधी आणणार आणि कधी करणार, तर ते म्हटले की नाही नाही मला भजी पाहिजेत तर भजीच कर. तर दुष्काळात 13वा महिना झालेला.
म्हणजे तेल होतं, तेल पण एकदम थोडं राहिलेलं, पण भजी झाली त्याच्यामध्ये. आणि किराणा संपत आला आहे. तर पनीरची भाजी पण मस्त झालेली. आणि मग दुष्काळात 13वा महिना झाला, म्हणजे पीठ पण आणायचं होतं, तेल तर होतं पण तरी पण म्हटलं आणून ठेवावं. मग म्हटलं, मग दुकानात गेले मी तर पीठ वगैरे घेऊन आले. कोथिंबीर पण नव्हती, कोथिंबीर घेऊन आले भजीसाठी. आणि मग परत तिथून पुढे भज्याची तयारी. तर 9:30 वाजलेले बघा. आणि मग मी 9:30ला भजी बनवाय घेतली. आणि जे आपलं रेग्युलरचं आहे तेच, त्याप्रमाणेच मी भजी बनवली. आणि सोमवारची त्यांना भजी लागतातच, करायलाच लावतात मला. आणि माझ्या म्हणजे मी केलेली भजी त्यांना आवडतात, त्याच्यामुळे करायला लावली त्यांनी. तर आता भजी करून घेते मी. आराध्याला ताप आला की बडबड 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 चालू असते तिचे. काय रे हिरो, गाडी आणली का घरात? मग आता कुठं निघाला तू? चांगलं धु हात पाय. आणि आराध्याचं हे ठरलेलंच आहे, जेव्हा तिला बरं वाटणार नाही, म्हणजे असं तिला फिलिंग होतं की आता ताप वगैरे यायला लागतो ना, ताप आल्यानंतर हमेशा ती एखादा दारुडा माणूस कसं दारू प्यायल्यानंतर त्याला त्या नशेत बडबड बडबड करतं, तसं ती ताप आल्यानंतर कंटिन्यूस बोलत राहते. अशी कधीच एवढी बोलत नाही, पण ताप आल्यानंतर तिचं तोंड अक्षरशः काय पण विचारत बसती, प्रश्न म्हणा काय तिला आठवल ते काय कधीचं काय विचारत बसती. अशी ती बडबड करायला लागते आणि बडबड करायला लागली की समजून जायचं की हिला काय बरं वाटत नाही आणि हिला ताप आलेला आहे. तरी झालं आहे आता पीठ आपलं तयार झालं आहे भजीसाठीचं. आणि आता मी भजी करून घेते. तर मस्त झाली होती भजी. काय कुठे काय म्हणतात त्याला? आणि आदिराज बघा हातपाय धुवायला गेलाय. डबा कुठे म्हणतोय, त्याला मग म्हणायचं किंवा जग म्हणायचं कुठे, तर त्याला सापडत नव्हता. तर म्हणतोय डबा कुठं आहे, आणि वेगळंच काहीतरी बोलत होता, तर त्याच्यामुळं मला हसायला आलं. आणि हातपाय धुवाय गेलेला, हात राहिले तोंड राहिलं धुवायचं, आणि साबण पायालाच एवढा साबण लावून बसलेला, पायच धुवायचे चाललेले किती वेळ. त्याच्यामुळे मी पाठीमागं सारखी बाथरूममध्ये बघत होते त्याचं काय चाललं आहे. तर खेळून आलेला तो बाहेरून आणि पप्पांनी सांगितलेलं त्याला हातपाय धु म्हणून, तर त्याचा कारभार चाललेला बाथरूममध्ये बघा. आणि इथे माझी चाललेत भजी. तर 9:30 बरोबर वाजलेले. तर मग ह्यांना गरम गरम केली आणि ताट वाढलं. तोंड धुतलं का? हात तोंड.
तर मस्त अशी आपली गरमागरम कांदा भजी तयार झालेत आणि मी थोडीशीच म्हणजे एवढी केली आणि लगेच त्यांना जेवायला दिलं. गरम गरम भजी दिली कारण त्यांचा उपवास होता, सोमवार असतो आणि खूप वेळ पण झालेला. तर मग त्यांना पहिलं ताट केलं, त्यांना जेवायला दिलं आणि मग नंतर सगळी मी भजी बनवून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी जेवण केलं. तर बघा किती मस्त दिसत आहेत भजी आपली. तर बघा काय काय चपाती, भजी, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी आणि भात एवढं सगळं आहे. तर बघा ही लास्टची म्हणजे भजी केलेली मी, बघा कुरकुरीत एकदम छान मस्तपैकी झालेत, खूप छान झाली होती भजी. जेवण वगैरे सगळं केलेलं आणि एवढा सगळा राडा पडलेला किचनवर. तर मी भजी केली आणि मी पण जेवायला घेतलं, सगळेच जेवलो आम्ही आणि एवढा सगळा राडा पडला होता. खाली पण बघा कोथिंबीर वगैरेच्या काड्या होत्या आणि आराध्याला थोडंसं बरं वाटत होतं, ती जेवली पण होती थोडी बरी.
आराध्या काय करते? मग ते बूट तसंच मी ठेवलेलं ना सुकायला, मग तसंच राहून द्यायचं ना, तू कशाला खाली काढलं?
तर तिचं चाललेलं झाडू मारायचं, म्हणजे मी झाडू मारते. तर बघा चाललंय तिचा कारभार काय. आणि आदिराजचे त्यांचे शूज काल खूप खराब झाले होते गार्डनमध्ये, तर मी धुवून ठेवले होते.
ओलं आहेत ते.
आराध्याचा पण सँडल धुवून उभे करून ठेवले होते आणि आराध्या तिथे काहीतरी करत होती, मग त्याच्यामुळे मी तिला ओरडत होते.
तसंच ठेव आता उभं करून, ते सुकलं पाहिजेत ना.
आणि आता आराध्या झाडू मारत होती आणि मग मी किचन साफसफाई करायला घेतली, कारण सगळा जसाची तसा पसारा तसाच होता. जे ज्या वस्तू घेतलेल्या त्या तशाच पडलेल्या किचनवरती. आणि जाऊ बाई गावात ती सिरियल मला बघायची होती, तर ती सिरियल बघत बघत मग मी जेवण केलं आणि सिरियल संपल्यानंतर आता मी आवरायला घेतले. आराध्या बघा इथे झाडू मारत मारत आली बाहेरून आतमध्ये. तर तिला दवाखान्यातून आणल्या आणल्या औषध पाजलं होतं, त्याच्यामुळे तिला थोडं बरं वाटत होतं, ताप वगैरे गेला होता आणि त्याच्यामुळे मग ती चांगली मस्ती करायला चांगली झाली होती. आदिराजन दोघांची चांगली मस्ती चालू होती. जेवण वगैरे पण चांगलं केलं तिनं आणि झाडू मारते. तर मी म्हटलेलं तिला नको मी मारते, तर नाही म्हटली मला मारायचं आहे झाडू, ती ऐकतच नाही. आणि मग आता ती झाडू मारते आणि मी किचनची साफसफाई आणि भांडी वगैरे घासून घेते. तर भांडी पण खूप होतात, एवढं सगळं स्वयंपाक म्हणजे करायचं म्हटल्यानंतर भांडी खूप साचतात. पूर्ण बकेट माझं भरलेलं भांड्याने, एवढी भांडी होती आणि दररोजच असतात. तर संत्रे खाल्लेले, ही संत्र्याची साल बघा मी व्यवस्थित ठेवणार आहे आता ती वाळवून. तर इथे मी आराध्याला औषध पाजून घेते.
तिनं झाडू वगैरे मारला, तिला हात वगैरे धुवायला लावला आणि तिला झोपायचं होतं, त्याच्यामुळे मग औषध पाजून घेते. तर हे एक अँटीबायोटिक दिलेलं डॉक्टरनी आणि दरवेळेस जे सर्दी खोकल्याचं औषध असतं तेच नेहमी डॉक्टर तेच देतो पण. आणि हे अँटीबायोटिक पण मागे दिलेलं तेच आहे आणि ते तिला आवडत नाही, कडू लागतं, ती नको नको बोलत होते, पण अँटीबायोटिक दिल्याशिवाय म्हणजे व्यवस्थित पण नाही होणार ते. तर मग त्याच्यामध्ये पाणी वगैरे दिलेलं असतं, ते ॲड करून ते आपल्याला बनवायचं असतं. तर ते पण तिला दिलं, खोकल्याचं, सर्दीचं. आणि जो नाकामध्ये एक ड्रॉप दिलेला सोडायला आणि कानामध्ये, कान पण दुखत होता त्याच्यामुळे कानामध्ये पण एक ड्रॉप दिलेला सोडायला. असे 4-5 औषधं होती तिची. सर्दी, खोकला, डोकेदुखीसाठी आणि तापासाठी एकच होतं ते आणि एक अँटीबायोटिक, अशी 4-5 औषधं होती. घशामध्ये पण तिच्या खूप बोलले की म्हणजे असा रेड रेड, खूप रेड दिसत होता तिचा घसा, त्याच्यासाठी एक औषध दिलेलं. अशी 4-5 औषधं होती, ती तिला दिली आणि ड्रॉप वगैरे झोपल्यानंतर सोडणार होते. तर सगळी संध्याकाळची कामे झाली होती आणि तांब्या भरून ठेवते मी दररोजच, मला संध्याकाळी पाणी प्यायला लागतं त्याच्यामुळे. आणि बघा किचन वगैरे सगळं क्लिनिंगचं झालेलं आहे काम. जे संध्याकाळचं कामं असतात, बदाम वगैरे भिजत घालायची, भाजीचं भिजत घालायचं सगळं झालेलं आहे. आणि मला हेअर केअर करायची होती, ऑइलिंग करायचं होतं, पण 11:30 वाजलेले आणि खूप वेळ झालेला, त्याच्यामुळे मी नाही केलं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.